श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव हा सव्वीस मार्च रोजी परंपरेप्रमाणे भक्तिमय वातावरणात पार पडणार असून यातील दुधाच्या घागरींची महती आणि त्यांचे मानकरी यांची विशेषता दिसून येते.
श्री संत बाळूमामा यांचं अवतार कार्य हे अलौकिक स्वरूपाचं राहिलं असून आपल्या भक्तांना अध्यात्माची वाट दाखवताना त्यांचं जीवन सुसह्य करण्याची अनुभूती भक्तगणांमधून दिसून येते. दरम्यान महाराष्ट्र आणि त्या बाहेरील भाविक श्री संत बाळूमामांच्या दर्शनासाठी आदमापूर इथं मोठ्या संख्येनं एकत्रित येतात. दरम्यान श्री संत बाळूमामा यांच्या भंडारा उत्सवाकडं भाविकांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. परंपरेप्रमाणे यंदा देखील हा सोहळा सव्वीस मार्च रोजी पार पडत आहे. या भंडारा उत्सवाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. यापैकी दुधाच्या घागरीची मिरवणूक, त्याचा मान आणि त्याचे मानकरी ही एक विशेषता मानता येईल. एक ते एकोणीस अशा बग्गीतून या दुधाच्या घागरीची मिरवणूक काढली जाते. ही पाहण्यासाठी दूरवरून भाविक येतात. दरम्यान यातील चौदाव्या पालखीच्या घागरीचा मान हा सूरनवर यांच्याकडं आहे. विशेष म्हणजे स्वतः श्री संत बाळूमामा यांनी एकोणीसशे बासष्ट साली श्री दुर्गप्पा सूरनवर यांना भंडारा उत्सव यात्रेसाठी घागरीचा मान दिला. यानंतर ही परंपरा कैलासवासी सिद्धप्पा सूरनवर यांनी तितक्याच भक्तीनं पार पाडली आणि आता बाळप्पा सूरनवर तसंच हालप्पा सूरनवर यांच्याकडं दुधाच्या घागरीचा मान आला आहे. महान अशा संतांकडून मिळालेल्या मानामुळं चौदाव्या बग्गीच्या घागरीचे मानकरी सूरनवर हे भारावून जातात.
श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. ह्या दरवर्षीप्रमाणे बाळूमामांची भंडारा यात्रा दोन हजार पंचवीस पंचवीस तारखेला दुधाची घागर बग्यामधून एक ते एकोणीस पालखीमधून श्री दुधा दुधाची घागर सगळी आदमापूरला येत असतात आणि तिथून निडोरी म्हणून एक मारुतीचं म मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये सगळी दुधाची घागर जमा होत्यात आणि तिथून झाल्यानंतर चार वाजता त्या दुधाच्या घागर बाळूमामांचा रथ आहे, त्या रथामध्ये ठेवून त्या दुधाच्या घागरीचं मिरवणूक होते. आणि तसेच पाट सव्वीस तारखेला बाळूमामाचा भाकणूक असतोय, भाकणूक सव्वीस तारखेला महाप्रसाद असतोय. तसेच सत्तावीस तारखेला गावात पालखीचा मिरवणूक असते आणि ही दरवर्षीप्रमाणे चालत आलेला आहे.
श्री संत बाळूमामा यांच्या भंडारा उत्सवासाठी देवालय ट्रस्टच्या वतीनं आदमापूर इथं आवश्यक ते नियोजन करण्यात आलेलं असून भाविकांच्या गर्दीनं, यात्रेतील परंपरेनं आणि श्री संत बाळूमामांच्या जय जयकारानं आदमापूरचा अवघा परिसर भारावून जाणार आहे.